नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लोणी येथील गायांचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही मागची गायीचा व्यवहार झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगतो की लोणी येथे बुधवारी गायांसोबत बैलांचाही बाजार भरत असतो. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे बैल आहेत. चांगल्या प्रतीचे बैल तुम्हाला इथे मिळून जातील. शेतकरी मित्रांनो, तर हा बाजार बुधवारचा बाजार 7 मे 2025चा आहे. याची सर्व शेतकरी बंधूंनी नोंद घ्यावी. आपण व्हिडिओमध्ये पुढं कारवडीचे काय बाजारभाव होते हे आपण पाहणार आहे. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढचे येणारे व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळत जातील. शेतकरी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ फक्त गायांचे काय बाजारभाव आहेत लोणी येथे यासाठी बनवत असतो. जर तुम्हाला व्यवहार करायचे असेल तर गायींमधलं जाणकार व्यक्ती आणा, ज्याला गायीचं संपूर्ण ज्ञान आहे असा व्यक्तीसोबत आणा, म्हणजे तुम्हाला फसवेगिरी होणार नाही. आम्ही फक्त या व्हिडिओमध्ये तुम्हाला गायीचे काय बाजारभाव आहे याचा अंदाज एक येण्यासाठी आम्ही व्हिडिओ दर बुधवारचा व्हिडिओ टाकत असतोय. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारच्या गाया असतात, चांगल्या गाया असतात. फक्त चांगले निरखून गाया खरेदी केल्या तर तुम्हाला फसवणुकीचे प्रकार हे कमी होऊ शकतात.
न्यूज
नाही नाही, आपलं यूट्यूब चॅनल न्यूजवाले नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सोबत राहा, म्हणजे आपण पुढे कारवडींच्या बाजारभावाची माहिती देणार आहे, तर व्हिडिओ पाहत राहा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय लोणी येथे गायांच्या बाजार येथे. तर आजचा काय अंदाज आहे आणि कारवडींचे काय बाजारभाव आहेत आज या व्हिडिओमध्ये पाहूयात. शेतकरी मित्रांनो, या कारवडी आहेत, तर यांची माहिती घेऊ आपण. नमस्कार दादा, आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव सोमनाथ अशोक गायकवाड.
थोडं मोठ्या आवाजात बोला. आणि
माझं नाव सोमनाथ अशोक गायकवाड, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
हां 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 हां. कसे दिले या कारवडी?
यांचा सांगायचा भाव 25चा आहे.
सांगायचं भाव 25 आणि द्यायला?
25चा आहे. द्यायला करू ना, 1000-500 कमी करू ना.
हम्म, हम्म, हम्म.
शेतकरी मित्र आल्यावर आपण 1000-2000 इकडे तिकडे होतो.
हां हां हां. शेतकरी मित्रांनो, यांचं म्हणणं आहे की 1000-2000 रुपये इकडे इकडे करू, कमी जास्त होतील. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचे कारवडी आहेत, एकदम टॉप क्वालिटीच्या कारवडी आहेत. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 8080532909.
हां हां. तर हा मोबाईल नंबर आहे. जर तुम्हाला कारवडी घ्यायची असेल तर तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. तुम्ही कोणते कोणते बाजार करता?
आम्ही लोणी करतो, घोडेगाव करतो, कोपरगाव करतो, हे असे बाजार करतो.
हां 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 हां
काय खेडे हो.
काही खेड्यावर आणतो माल.
हां हां हां. आणि इकडल्या
त्या गाभण आहेत.
किती किती महिन्याचे?
3, 3.5, 3, 3.5 महिन्याचे.
हां हां. यांचे काय सांगितले?
त्यांचं सांगायचं भाव 55चा आहे.
सांगायचा भाव 55.
55.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या कारवडी 3-3.5 महिन्याच्या गाभण आहेत. यांचा सांगायचा भाव 55 आहे. कलरला वगैरे एकदम भारी कारवडी आहेत. यांनी यांचा भाव 55,000 रुपये सांगितलेला आहे. जर तुम्हाला कारवडी खरेदी करायची असेल तर यांच्याशी संपर्क करू शकता. एकदम योग्य दरात तुम्हाला कारवडी देतील.
हा, देऊ ना, देऊ ना.
धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, हे होते बुधवार दिनांक 7 मे 2025चे कारवडींचे बाजारभाव. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जातील. धन्यवाद.